यामध्ये आपण प्रथम चौरसाची परिमिती पाहणार आहोत. तर मुलांनो, चौरस म्हणजे तुम्हाला माहिती आहे की चौरसाच्या चारही बाजू सारख्या असतात. तर हा आपण इथं चौरस काढलेला आहे. तर चौरसाची ही जी बाजू आहे, याला चार बाजू असल्या त्या सर्व बाजू काय आहेत, सारख्या असतात. समजा जर ही बाजू 4 सेमी असेल तर ह्या सर्व बाजू ही पण 4, ही पण 4, ही पण 4. मग आपल्याला परिमिती काढायची म्हणजे काय काढायचं, तर बाहेरून ह्या चारही बाजूंची आपल्याला बेरीज करायची. बाहेरच्या बाजूने आपल्याला तिची काय करायची, बेरीज करायची चारही बाजूंची. म्हणजेच ह्या चार बाजू आहे म्हणजे 4 गुणिले बाजू हे आपल्याला सूत्र मिळणार आहे. म्हणजे याला म्हणायचं चौरसाची परिमिती. चौरसाची परिमितीचं आपल्याला सूत्र मिळणार आहे. तर 4 गुणिले बाजू म्हणजे बाजू किती आहे, 4 सेमी आहे. मग 4 चौक 16 सेमी ही चौरसाची परिमिती झालेली आहे. तसंच आपण आयत याविषयी माहिती पाहू. तर आयताला काय असते, लांबी आणि रुंदी असते. तर हा आपण इथं आयत काढलेला आहे. आयताची ही लांबी आहे आणि ही रुंदी आहे. मुलांनो, आयत पाहता क्षणीच आपल्या लक्षात येतं की तिची एक बाजू जी आहे ती लांब आहे, म्हणजे ती झाली लांबी, आणि एक बाजू रुंद आहे, ही झाली रुंदी. मग ह्या दोन्ही वेगवेगळ्या आहे. जर आपण लांबी 7 सेमी आणि रुंदी 5 सेमी असं घेतलं तर आपल्याला लक्षात येतं की ही लांबी म्हणजे ही बाजू आणि ही बाजू ह्या दोन्ही बाजू सारख्या आहेत, म्हणून ही 7 आहे तर ही पण 7 आहे, आणि ही रुंदी 5 आहे तर ही रुंदी, ही बाजू 5 आहे तर ही सुद्धा 5 आहे. मग ह्या रुंदी 2 आहे, लांबी 2 आहे, म्हणून याचं सूत्र होतं 2 कंसात लांबी अधिक रुंदी. हे सूत्र आहे आयताच्या परिमितीचं. आयताची परिमिती याचं सूत्र आपल्याला मिळालेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे दोन सूत्र पाहिलेले आहेत. तर आता 2 कंसात लांबी किती आहे 7, रुंदी किती आहे 5. मग आता 7 आणि 5 12 आहे, कंसात उत्तर आलं, आणि हे 2 याला गुणायचं, 12 दुने 24 सेमी ह्या आयताची आपल्याला परिमिती भेटलेली आहे. एका आयताची परिमिती 64 सेमी आहे, त्याची लांबी 17 सेमी असेल तर रुंदी किती असेल? तर इथं तुम्हाला माहिती आहे, इथं परिमिती काढायची आयताची. आयताची परिमितीचं सूत्र तुम्हाला माहिती आहे, 2 कंसात लांबी अधिक रुंदी.
तर इथं 2 कंसामध्ये लांबी किती दिलेली आहे आपल्याला 17 आणि आपल्याला रुंदी काढायची आहे. तर आपल्याला इथं आयताची परिमिती 64 दिलेली आहे. तर आपण ह्या दोघांचा गुणाकार केला, हा 34 आलेला आहे, अधिक 2 गुणिले रुंदी इथं शिल्लक राहिले, मग हे 64. तर आता 34 इथं बेरजेत आहे, इकडे गेलं वजाबाकीमध्ये होणार आहे 64 वजा 34, मग इथं 2 गुणिले रुंदी शिल्लक राहणार आहे या बाजूला. त्यानंतर 64मधून 34 गेले तर इथं काय राहिलेत 30 राहिलेले आहेत. मग इथं 2 गुणिले रुंदी शिल्लक राहिली. तर आता हे 2 इथं गुणाकारात आहे तर हे भागाकारात जाणार आहे. मग भागाकारात गेल्यानंतर बे एक बे, बे एक बे, इथं एक राहिला 10 झाले, बे पंचे 10. तर आपल्याला रुंदी इथं भेटलेली आहे 15 सेमी. लांबी 28 सेमी व रुंदी 20 सेमी असलेल्या एका आयताची परिमिती एका चौरसाच्या परिमिती एवढी आहे, तर त्या चौरसाची बाजू किती? आता इथं आपल्याला आयताचं दिलं आहे नाही तर चौरसाची बाजू काढायची. तर आपल्याला या गणितामध्ये काहीतरी चौरसाचा आयताचा संबंध आहे हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आयताची परिमिती एका चौरसाच्या परिमिती एवढी आहे. मग प्रथम आपल्याला इथं आयताची परिमिती काढावं लागणार आहे. आयताची परिमिती तुम्हाला त्याचं सूत्र माहितीच आहे, 2 कंसात लांबी अधिक रुंदी. तर इथं आपल्याला 2 लांबी किती दिलेली आहे कंसामध्ये 28 आणि रुंदी 2. तर आता 28 आणि 20ची बेरीज केली तर 48 हे उत्तर आलेलं आहे. मग 48 हे उत्तर आल्यानंतर 48 दुने हे गुणाकार संबंध आहे, बे आठी 16, एक गेला हातचा, बे चोक 8, 8 आणि 1 9. मग परिमिती आलेली आहे 96 सेमी ही परिमिती आलेली आहे. यानंतर आपण त्यांनी काय सांगितलं, आयताची परिमिती आपल्याला मिळाली तर आता ती चौरसाच्या परिमिती एवढी आहे. मग आता आपल्याला याच्यावरून आपण बाजू चौरसाची बाजू काढू शकतो. तर चौरसाची परिमितीचं सूत्र तुम्हाला माहितीच आहे, 4 गुणिले बाजू. तर आता आपल्याला आयताची परिमिती चौरसाची परिमिती बरोबर असल्यामुळं चौरसाची परिमिती झाली 96, 4 गुणिले बाजू. तर आपल्याला इथं आता बाजू शोधायची आहे. आता बाजू आता इथं 4 गुणाकारात आहे, हे भागाकारामध्ये जाणार आहे. मग 4 1 4, 4 दुने 8, 4 चौक 16. मग आपल्याला बाजू भेटलेली आहे 24 सेमी ही आपल्याला बाजू मिळालेली आहे. एका आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली तर त्या आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल? तर आता लांबी आणि रुंदी दुप्पट केली मूळ आयतापेक्षा, तर ते मूळ आयतापेक्षा आयताची परिमिती ही दुप्पटच येणार आहे. हे आपण कसं ते पाहू. समजा मी इथं एक आयत काढलेला आहे, याची लांबी 4 आहे आणि रुंदी 2 आहे. हा मूळ आयत आहे. काय? हा मूळ आयत. आणि ते म्हणले त्याच आपण आयताची काय केलेली आहे? दुप्पट केलेलं आहे. समजा ही 4 होती लांबी तर ती 8 केली, रुंदी 2 होती तर 4 केली. तर आता याचं आपल्याला काय करायचं आहे, दोघांची आपण परिमिती काढू. मग परिमिती म्हणजे हा 4 आहे, हा 4 आहे, हे 2 आहे, हे 2 आहे, 4 आणि 4 8, 8 आणि 2 10, 2 12, 12 सेमी ह्या मूळ आयताची आलेली आहे. आणि हे 8 आहे, हे 8, ही 4 आहे, ही 4, 8 2 16, 16 आणि 4 20 आणि 4 24 सेमी. बघा 12 दुने 24 म्हणजे काय आलं आहे, दुप्पट आलेली आहे. काय आलेली आहे? दुप्पट. त्यामुळं मूळ आयतापेक्षा जो नवीन आयत आहे तो काय राहणार? दुप्पट राहणार आहे. यानंतरचं चौथं उदाहरण आहे, एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट होईल? आता चौरसाची बाजू तिप्पट केली तर तिची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या तिप्पटच होईल, हे आपण आता पाहू. समजा आता मी इथे एक चौरस काढलेला आहे, तर आता आपण ह्या चौरसाची बाजू 5 समजू. हा आहे मूळ चौरस. आता ते म्हणजे तिप्पट केली म्हणजे 5 त्रिक 15 केली. किती केली? 5 त्रिक 15 करायची आहे. मग काय केली आपण? 15 सेमी केली. ही 5 सेमी होती. तर आता तुम्हाला माहिती आहे चौरसाच्या चारही बाजू सारख्या आहेत. ही 5, ही 5, ही 5, ही 5, 5 1 5, 5 5 3 15, 5 चोक 20 सेमी आलेली आहे. मग आता ही 15, ही 15, ही 15, ही 15, 15 1 15, 35, 15 45, 15 चोक 60, 60 सेमी. बघा 20 त्रिक 60, बघा तिप्पटच आलेली आहे. अशा पद्धतीने चौरसाचा जो मूळ चौरस आहे, नवीन चौरस त्याच्या तिप्पटच राहणार आहे. शेजारी मैदानाची आकृती दिली आहे, त्यामध्ये बाजूच्या लांबीची मापे दिली आहे, त्यावरून मैदानाची परिमिती काढा. तर आता इथं ही बाजू दिलेली नाही, ही बाजू दिलेली नाही, मग आता आपल्याला हे मापं दिले त्यावरून आपण काढणार आहोत. तर ही उरलेली आकृती आपण कंप्लीट करून घेणार आहोत. तर आता ही 5 आहे म्हणून ही उरलेली सुद्धा काय आली, 5 आलेली आहे. त्यानंतर ही 15 आहे तर ही सुद्धा काय आलेली आहे, 15 आलेली आहे. मग आता ही 15 दुने 30 झाली, ही झाली काय 30 झाली. मग ही सुद्धा काय झाली, दोन्ही मिळून 30 झालेली आहे. आणि ही 10 आणि 5 काय झाली, 15. मग ही दोन्ही मिळून किती झाली, 15 तयार झाली. मग ही खालची सुद्धा 15. मग लक्षात घ्यायचं आपल्याला 30 दुने 60, 30 दुने 60, समजा 30 दुने 60 आणि हे 15 आणि हे 15, 15 दुने 30. मग आता 60 आणि 30 यांची बेरीज केली किती आली, 90. मग ह्या याची परिमिती आलेली आहे 90 सेमी. यानंतरचं आपण सहावं गणित पाहणार आहोत. 1 मीटर लांबीचा चौरसाकृती कापडाचा तुकडा घेऊन 4 समान आकाराचे रुमाल केले. सर्व रुमालांना बाजूने लेस लावण्यासाठी किती लांबीची लेस लागेल? तर आता आपण काय करणार आहोत, ही एक आपण चौरस काढणार आहोत. चौरस काढल्यानंतर ते म्हणजे 1 मीटर, मग 1 मीटर बरोबर किती आले, 100 सेमी. मग आता हे 100 आहेत, मग याचे आपण 4 भाग केले. किती केले, 4 भाग केले. मग ही 100 आहे तर मग त्याचे विभागलं, हा 50 आणि हा 50 झाले. म्हणजे आपल्याला त्याच्यातला एक छोटा चौरस आहे, छोटा चौरस, त्याची बाजू काय आहे, 50 आहे. मग आता आपण एका छोट्या चौरसाची परिमिती काढू. काय काढू आपण, परिमिती. मग आपल्याला माहिती आहे परिमिती सूत्र, 4 गुणिले बाजू. मग 4 गुणिले आपण 50 केले, 50 चोक 200 सेमी ही काय आलेली आहे, चौरसाची परिमिती आली. असे किती आहेत, 1 2 3 4 आहेत. म्हणून आपण काय करणार आहोत, 200 गुणिले आपण 4 करणार आहोत. 200 चोक 800 सेमी ह्या चारही रुमालाची काय येणार आहे, परिमिती येणार आहे. मग तेवढी आपल्याला लेस लागणार आहे. मग 800 सेमी लेस म्हणजे 800 सेमी म्हणजे 800 सेमी म्हणजे किती मीटर होणार आहे? तर 8 मीटर आपल्याला लेस लागणार आहे. 70 मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती मिताली धावते आणि 80 मीटर लांबी व 50 मीटर रुंदी असलेल्या काटकोन चौकोनाभोवती नुरी धावते. 2 फेऱ्यामध्ये मिताली आणि नुरी यांनी कापलेल्या अंतरात किती फरक असेल? इथं मिताली चौरसाभोवती असलेल्या बागेभोवती धावते आणि नुरी ही आयताकृती अशी बाग आहे त्याच्या भोवती धावते. तर आपण मिताली चौरसाभोवती धावते. मग आपण चौरसाची परिमिती काढणार आहोत. आपण चौरसाची परिमिती, मग चौरसाची परिमिती 4 गुणिले बाजू, मग 4 गुणिले 70 करायचं. मग 7 चोक 28, 280. आणि किती फेऱ्या मारते? 2 फेऱ्या मारते. मग 2 गुणिले 280. मग याचं उत्तर काय येणार आहे? हे झाले फेऱ्या. तर आता बे शून्य शून्य, बे आठी 16, एक गेला हातचा, बे चोक 8, बे दुने 4, एक 5, 560 काय मीटर काय झालेली? मिताली धावलेली. मग आता ही नुरी आहे, नुरी आयताकृती बाग असलेल्या त्याच्या भोवती धावत आहे. मग इथं आपल्याला आयताची परिमिती काढायची. आयताची परिमिती तुम्हाला माहिती आहे, 2 कंसात लांबी अधिक रुंदी. मग आता 2 कंसामध्ये 80 मीटर लांबी अधिक रुंदी 50, 2 कंसामध्ये 80 आणि 50, 8 आणि 5 13, 130 आणि 13 दुने 26, 260. आता फेऱ्या किती मारती नुरी? 2 फेऱ्या मारती. मग 2 गुणिले 260. मग आता बे शून्य शून्य, बे सहा 12, एक गेला हातचा, बे दुने 4 आणि 1 5, 520 मीटर नुरी धावते. मिताली 560 मीटर धावते आणि नुरी 520 मीटर धावते. तर यांच्यामधला फरक विचारलेला आहे. मग आता मिताली किती धावते? 560 आणि नुरी किती धावते? 520. यांची वजाबाकी केली तर 40 मीटर एवढा फरक येणार आहे. आपलं उत्तर आलं 40 मीटर.